त्यामुळे आपण हा जो सर्व एक हे आयोजन केलेलं आहे त्यासाठी मी प्रत्येकाने ज्याने ज्याने कष्ट घेतलं, ज्यांनी हे मैदान उपलब्ध करून दिलं, अशा प्रत्येकाचे आभार मानतो. आणि हे असं आयोजन दरवर्षी आणि दर महिन्याला प्रत्येक गावातर्फे, इतर सर्व असोसिएशनतर्फे व्हावं ही मी अपेक्षा व्यक्त करतो. Thank you.
धन्यवाद दादा. आपलं जे अनमोल बोल होते ते नक्कीच आम्ही खेळाडू किंवा आयोजन कमिटी किंवा क्रिकेटप्रेमी म्हणून नक्कीच लक्षात ठेवू. तर चला पुढे आता इथे पुढून वळूया टॉसकडे. टॉसचा हा कॉल आता सचिन दादा यांच्या हातून होणार.
Hello hello, best of luck दोघांना सुद्धा. कोण कॉल करताय? Head tail. Okay, head is the call. Okay, आणि टॉस जिंकलेला आहे ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स नाटोशी टीमचे कॅप्टन दीपक कवर यांनी. आपण काय करणार? प्रथम फलंदाजी, गोलंदाजी?
प्रथम फलंदाजी करण्याचा आम्ही निर्णय घेत आहे.
ओके, तर दोन्ही टीम वाघजाई टीम आंबवडे आणि ज्योतिर्लिंग स्पोर्ट टीम नाटोशी यांना खूप खूप अभिनंदन. आणि टॉस हा ज्योतिर्लिंग टीम नाटोशी यांनी जिंकलेला आहे आणि कॅप्टन दीपक कवर यांनी प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. Thank you.
Okay, धन्यवाद दादा. आणि आता आपण जाऊया मॅचच्या दिशेने. या ठिकाणी प्रसाद सुर्वे साहेब या ठिकाणी आपण या ठिकाणी व्यासपीठाला भेट दिली तरी आपला सुद्धा मान सन्मान केला जातो या ठिकाणी. सयाजीभाऊ चाळके आणि राजूभाऊ लव्हार आपणास विनंती असेल की या ठिकाणी आपण मुख्य व्यासपीठावरती येऊन बसायचं या ठिकाणी. जाऊयात आपण मॅचच्या दिशेने. आयोजक कमिटीला आमच्या विनंती असेल की या ठिकाणी थोडंसं व्यासपीठावरती आता लक्ष असू द्या मैदानात या ठिकाणी. सन्माननीय आमचे जे पाहुणे आले त्यांना विनंती असेल की आपण मुख्य व्यासपीठावरती येऊन स्थानबद्ध व्हायचं आहे. आपण आलात आणि या स्पर्धेची शोभा मात्र नक्कीच वाढल्या. या ठिकाणी आपला मान सन्मान केला जाईल. या ठिकाणी इनिंग ब्रेकमध्ये सर्वच मान्यवरांचा मान सन्मान केला जाईल या ठिकाणी. तरी मान्यवरांना विनंती असेल साहेब आपण बसून घ्या या ठिकाणी आणि या मॅचचा आनंद घ्यायचा आहे. फलंदाजी करणाऱ्या संघाला विनंती असेल की आपला अतिरिक्त खेळाडू या ठिकाणी द्या, आमच्यापर्यंत नाव पोहोचत नाही. चेंडू फटकाला परंतु या फटक्यावरती मिळेल एकच धाव आणि आमच्या धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत या ठिकाणी. 5 धावा जोडल्या जात आहेत या ठिकाणी. संदीप आणि विजय सलामीची जोडी स्ट्राईक वरती असेल तो विजय स्ट्राईक वरती गेलाय.
चांगला फटका, हवेत उडवलेला चेंडू, क्षेत्ररक्षक धावल त्या ठिकाणी, परंतु चेंडू सरळ जाईल गोसंकी क्षेत्रात, म्हणजे धाव मिळेल या ठिकाणी एक एक या धावसंख्येनं समाधान मानावं लागेल या ठिकाणी. फटका चांगला खेळला होता, परंतु या फटक्यावर धाव येत्या एकच. आणि या षटकातील पॉवर प्लेच्या षटकातील शेवटचा चेंडू बाकी आहे आणि शेवटच्या चेंडूवरती मोठा फटका खेळला जाईल का, मोठी धावसंख्या उभारी जाईल का पाहायचा या ठिकाणी. शेवटचा चेंडू हाताळतोय, चेंडू निर्धाव येईल का या ठिकाणी. चांगला फटका खेळला या ठिकाणी, क्षेत्ररक्षक जाईल, प्रोटेक्शन आहे या ठिकाणी. एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, परंतु एक या धावसंख्येवरती समाधान मानावं लागते आणि हे षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते या ठिकाणी 7 रन, 7 रन 1 विकेट. आणि वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरा षटक घेऊन येतोय. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार असेल विक्रम. कर्णधार यानं विक्रम याच्या हातात चेंडू सोपवलाय दुसरं षटक हाताळण्यासाठी या ठिकाणी आणि स्ट्राईक वरती आहे तो फलंदाज. गोलंदाजी मार्कवरती असेल विजय या ठिकाणी. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक हाताळतोय आणि स्ट्राईक वरती फलंदाज आहे तो. स्ट्राईक वरचा फलंदाज डॉक्टर सुधीर करपे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपणास विनंती असेल की आपण या ठिकाणी व्यासपीठावरती येऊन साहेब बसायचं आहे या ठिकाणी. चांगला फटका खेळला या ठिकाणी, क्षेत्ररक्षक जाईल चेंडूवरती, चेंडू अडवला जाईल, म्हणजेच एक धाव या ठिकाणी होते कंप्लीट. चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं. या ठिकाणी मान्यवरांना विनंती असेल की आपण मुख्य व्यासपीठावरती स्थानबद्ध व्हायचं आहे. साहेब आपण आलात आणि या स्पर्धेची शोभा मात्र नक्की वाढलेली आहे या ठिकाणी. आयोजक कमिटीकडून आपले खूप खूप आभार या ठिकाणी. चांगला चेंडू, जोरदार अपील यष्टीरक्षकाच्या माध्यमातून, पंचांचं बोर्ड जाते आकाशाकडे, म्हणजेच होईल विकेटचं पतन या ठिकाणी आणि फलंदाजाला सरळ तंबूचा रस्ता धरावा लागतोय. त्याची जागा घेण्यासाठी येईल तो प्रेम. प्रेम जातील त्यांची जागा घेण्यासाठी. प्रेम यांना मात्र कुठेतरी जबाबदारीचा खेळ करावा लागेल, संघाची धुरा सांभाळावी लागेल या ठिकाणी. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत या ठिकाणी, 8 धावा जोडल्या जात आहेत.
विजयाचा चेंडू मोठा फटका खेळायचा होता, परंतु बॅटच्या टप्प्यात काय चेंडू नव्हता. सरळ चेंडू जाऊन स्थिरावला तो यष्टरक्षकाच्या हातात. चांगलं यष्टरक्षण आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालं. चांगली भेदक गोलंदाजी करतोय तो विजयाच्या माध्यमातून. दुसरं षटक हाताळतोय आणि दुसरं षटक कशा पद्धतीने हाताळायचं हे मात्र विजयला माहित आहे. पुढचा चेंडू घेऊन येतो विजय. फटका चांगला खेळला, चेंडू हवेत आहे आणि स्वतः गोलंदाजी या ठिकाणी झेल पकडण्याचा प्रयत्न करेल आणि चांगला झेल पकडला. दुसऱ्या हातातून चेंडून उसळी घेतली होती, परंतु चांगला झेल टिपला गेला या ठिकाणी गोलंदाजा मार्फातून आणि धक्का बसतोय तो प्रेम याला. प्रेम यांची जागा घेण्यासाठी जातील सचिन देसले यांना मात्र कुठेतरी आता जबाबदारीचा खेळ करावा लागेल, कारण 2 धक्के या ठिकाणी बसलेले आहेत आपल्या संघाला. संघाची 3 धक्के बसले ते या ठिकाणी संघाला आणि संघाची धुरा मात्र तुमच्या खांद्यावरती असेल. अतिशय जबाबदारीचा खेळ करावा लागेल या ठिकाणी. एक अनुभवी असा फलंदाज या ठिकाणी मैदानात जातोय, परंतु तितकीच चांगली गोलंदाजी राहिली आहे ते विजय यांच्या माध्यमातून. कुठेतरी मोठे फटके खेळण्यापासून फलंदाजाला रोखून धरले, त्यांच्या पायात बेड्या ठोकल्यात. पुन्हा एकदा आलेला चांगला फटका खेळला या ठिकाणी. क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी झेल खाली येतोय, परंतु दोन्ही क्षेत्ररक्षकामध्ये चेंडू जमिनीवरती आदळला जातोय आणि होतील 2 धावा कंप्लीट या ठिकाणी. 2 धावाच्या माध्यमातून धावफलकावरती धावा जोडल्या जातील या ठिकाणी. 10 धावा जोडल्या जात आहेत आमच्या या दुसऱ्या ओव्हर मधला शेवटचा चेंडू या ठिकाणी हाताळतील. चांगलं निर्धाव षटक टाकलं या ठिकाणी विजय यांच्या माध्यमातून. चांगला मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता, परंतु चांगला चेंडून निर्धाव चेंडून सांगता होते आणि दुसरं षटक संपतंय या ठिकाणी. आणि आता फक्त चेंडू बाकी असतील, 6 चेंडू बाकी असतील ना? नाही नाही, आता फक्त 6 चेंडूंचा खेळ बाकी असेल आणि 6 चेंडूमध्ये मोठ्या धावा येतील का हे पाहावं लागेल या ठिकाणी. एक अनुभवी फलंदाज धावा धावफलकावरती जोडल्या जात आहेत या ठिकाणी. 10 रन जोडल्या जात आहेत. 6 चेंडूमध्ये 18 धावांची गरज या ठिकाणी. फलंदाजी करणाऱ्या संघाने नोंद घ्यायचं आहे. 6 चेंडूमध्ये 18 धावांची गरज. एकेरी दुहेरी धावाने काम चालणार नाही, तर सुरुवातीपासूनच एक आक्रमक फलंदाजी करावी लागेल या ठिकाणी जर विजयाच्या दिशेने वाटचाल करायची असेल तर. या ठिकाणी आमच्या नाटोशी गावचे सर्व ग्रामस्थ जे झाडाखाली बसले त्यांना विनंती आहे की आयोजक कमिटी मार्फत आपण मुख्य व्यासपीठावरती येऊन बसायचं या ठिकाणी. प्लीज आयोजक कमिटीला सहकार्य करायचं आहे. 6 चेंडूमध्ये 18 धावांची गरज.
पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, परंतु प्रयत्न फसला जातो या ठिकाणी फलंदाजचा आणि येईल ते एकच धाव. आणि आता मात्र 5 चेंडू बाकी आणि 5 चेंडू मध्ये 17 धावांची गरज. या 17 धावा रोखल्या जातील का? गोलंदाज विक्रम यांच्या माध्यमातून या धावा रोखल्या जातील का पाहायचं आहे. आणि आता मात्र स्ट्राईक वरती गेलाय अनुभवी फलंदाज. चांगला फटका खेळला या ठिकाणी ऑफसाईडच्या दिशेने. एक धाव तर पूर्ण आणि पंच आम्हाला कळवतात या ठिकाणी येतोय दणदणीत आणि खणखणीत चौकार. अलॉंग the carpet चेंडू मैदानाला गुदगुल्या करत सरळ सीमारेषेच्या बाहेर जातोय या ठिकाणी. आणि 4 धाव्याने मात्र आता फलंदाजा कुठेतरी आत्मविश्वास वाढला असेल आणि आता चेंडू बाकी असेल 4 आणि 4 चेंडूमध्ये धावा हव्या असतील 13. अत्यंत अवघड सुद्धा आव्हान नाही आणि कमी सोपं सुद्धा आव्हान नाही. हे आव्हान पेलवतोय का पाहायचं या ठिकाणी फलंदाजाला. मोठा फटका खेळायचा होता परंतु एकच धाव येईल. एकेरी दुहेरीनं मात्र काम चालणार नाही. या चेंडूवरती मात्र एखादा मोठा फटका आला तरच तुमचं या ठिकाणी गोलंदाजावरती प्रेशर येईल. या ठिकाणी एक अनुभवी फलंदाज आहे, आपल्या अनुभवाचा फायदा संघाला होतोय का पाहायचा आहे. आणि सरळ चेंडू भिरकावलाय परंतु सरळ जाऊन चेंडू स्थिरावतोय तो क्षेत्ररक्षकाच्या हातात. एक मोठा फलंदाज या ठिकाणी बाद होतोय. या ठिकाणी चांगला झेल टिपला. आमच्या समालोचन कक्षाच्या दिशेने आलेला हा चेंडू होता आणि सरळ चेंडू स्थिरावतोय तो क्षेत्ररक्षकाच्या. चांगला महत्वाचा फलंदाज या ठिकाणी बाद होतोय आणि देसले यांना सरळ तंबूचा रस्ता धरावा लागेल आणि देसले यांची जागा घेण्यासाठी जात आहेत नवीन फलंदाज शशिकांत. आणि चेंडू बाकी असतील फक्त 2 आणि 2 चेंडूमध्ये विजयासाठी धावा हवे असतील 12, म्हणजे सलग तुम्हाला 2 षटकार ठोकावे लागतील. हे 2 षटकार येईल का या ठिकाणी शशिकांतच्या माध्यमातून ही किमया केली जाईल का ते पाहायचं आहे. चांगला निर्धाव चेंडू आणि एक या ठिकाणी पंचांचं बोट आकाशाकडे म्हणजेच होईल विकेटचं पतन. आणि आता मात्र चेंडू बाकी असेल 1 आणि 1 चेंडू मध्ये धावा हव्यात या ठिकाणी 12, म्हणजेच हा सामना जवळजवळ निश्चित होतोय तो शिंगमोडेवाडी या संघाकडून हा सामना जोखला जातोय. या ठिकाणी त्यांचं पारडं नक्कीच जड झाले. विजयाच्या दिशेनं वाटचाल केली, फक्त विजयाची औपचारिकता फक्त बाकी आहे एका चेंडूवरती. आणि आता जातोय आयुष. एक चेंडू मध्ये धावा करायच्या आहेत 12. एक चेंडू मध्ये धावा हव्यात 12. एखादा नो बॉल येईल का याची वाट पाहावी लागेल फलंदाजाला या ठिकाणी. एक चेंडू मध्ये धावा हव्यात 12.
चांगला चेंडू आणि या ठिकाणी शिंगमोडेवाडी संघ या ठिकाणी विजयी होतोय. अभिनंदन टीमचा आणि पराजय टीमचा सुद्धा आभार, आपण चांगला खेळ केला या ठिकाणी. यानंतर नाटोशी स्पोर्ट्स संघाला विनंती असेल की आपले सलामीचे जे दोन फलंदाज आहेत ते तयार ठेवायचे आहेत आणि क्षेत्ररक्षण करणाऱ्या टीमला विनंती असेल की आपलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पटकन सजवून घ्यायचं.